हे डाळिंब कुठे गेलेलं आहे?
डाळिंब चालले सर बांगलादेशला.
बांगलादेशला. तर हे कशामुळे शक्य झालं?
हे शक्य झालं फक्त आपल्या राग रामा ॲग्रोटेक कंपनीमुळं किंवा आपल्या रामा ॲग्रोटेक प्रोडक्टमुळं. ह्या बागेचं विशेष सांगायचं म्हणजे तर ह्याच्यामध्ये ना शेणखत आहे ना खत आहे, त्यांनी फक्त आपल्या रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरून आणि हे असा पद्धतीचा माल आपल्याला आलेला आहे.
बर,
हे जो ज्वलंत उदाहरण आहे की कुठल्याही खत न वापरता.
अं, खरंच म्हणताय का तुम्ही फक्त रामा ॲग्रोटेकचीच प्रोडक्ट? खरंच नक्की बघा, नाहीतर शेतकरी म्हणतील काय तुम्ही वापरलाय नुसतं दाखवत आहे.
बघा, विचारा शेतकऱ्यांना, विचारा. शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. नाही नाही, बघा ना तुम्ही माल बघा.
बरं,
काय काय वापरलं सर याला?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये बायोसमृद्धी सुरुवातीपासून बायोसमृद्धी कळीसाठी आणि शेवटी साईजसाठी फक्त आणि फक्त आपलं सर्वात चांगलं जबरदस्त प्रोडक्ट जे बा अख्ख्या भारता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता धुमाकूळ घालतंय ते म्हणजे फक्त रामा ॲग्रोटेकचं बायोसृष्टी.
साईज आणि चमक ग्लेझिंग पण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर हे आहे बायोसृष्टीची कमाल.
ह्याच्यामध्ये nim_karanj ॲडिशनल गोष्टी आपण स्प्रेसाठी nim_karanj देतोय, त्याच्याबरोबर आपण रामा मॅजिक सुरुवातीपासून दिलंय, त्यानंतर अजून थोडंसं बुरशीनाशक असतील, बरेच गोष्टी आपल्याला वेगळे प्रोडक्ट आपण वापरले आहेत. पण फक्त आणि फक्त हे चमक आणि हे जी साईज आहे ती फक्त आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रोडक्टमुळेच मिळालेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, म्हणूनच आम्ही म्हणतो की रामा आहे तो कमाल आहे. शेती तुमची, खत्रे आमची.
खात्यात.
नाद केला पण वाया नाही गेला.